अवधूत चिंतन श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. येणारा स्वामी पुण्यतिथीचा काळ आहे. तुम्हाला जर gurucharitra पारायणाला बसायचं आहे, परंतु केंद्रात जर तुम्हाला तुमच्या गावापासून केंद्र लांब असेल, तुम्हाला बसता येत नाही, तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. सगळ्यांचा गैरसमज आहे की फक्त पारायण ही ब्रह्ममुहूर्तावरच करायचं. पहा, पारायण करण्याचा हेतू काय असतोय, आपल्याला त्याची फलश्रुती, आपल्या घरात त्याचं वादविवाद किंवा कुठले प्रश्न अडकले असतील ते सुटले गेले पाहिजे, दत्त महाराजांच्यापर्यंत आपली सेवा पोचली पाहिजे. हेतू चांगला असला ना की स्वामी सेवा किंवा दत्त महाराजांची सेवा त्यांच्यापर्यंत पोचलीच जाते. तर तुम्हाला सांगते मी, हे पारायण तुम्ही 4 ते 6 संध्याकाळी करू शकताय. जसं की तुम्हाला सकाळच्या कसं लहान मूल असल्यामुळं स्त्रियांना मला सुद्धा माहिती आहे की सकाळचं पहाटेचं जमत नाही, कुणाचा आजारी गोष्टीमुळे सुद्धा जमत नाही. सकाळचं ब्रह्ममुहूर्तावर केलं तर खूपच चांगलं असतं, पण प्रत्येक गोष्ट आपल्यासारखी किंवा नियमावलीनुसार होत नसते. तर 5-6 ते संध्याकाळी 8 केलं तरी चालतं, 4 ते 6 केलं तरी चालतं. फक्त पारायणाला बसताना उठू नका, घरात सगळ्यांनाच सांगा, टीव्ही वगैरे लावू नका, आवाज कर्कशा करू नका. हे पारायण म्हणजे खूप खूप प्रचंड लाभदायक पारायण असतं आणि ह्या पारायणाला नियमावली जशी केंद्रात असती शांततेची, तशी घरातही हवी. कर्कशा नकोय, टीव्हीचा आवाज नकोय, कुठल्याही गोष्टीचा आवाज नकोय. ह्या गोष्टी तुम्ही पाळा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही वेळेत पारायण करता येतं. मद्यपान धूम्रपान करत असेल आपल्या घरातील लोक, त्यांनाही प्रेमाने सांगा, 8 दिवस फक्त आमच्यासाठी ह्या गोष्टी लांब ठेवा. बघा, बऱ्याचशाच पारायणाचा हेतू काय आहे, मनापासून करणे, घरात शांतता ठेवणे. जे काही गोष्ट केंद्रात नको असती तशी सुद्धा घरात ही धूम्रपान मद्यपान नको आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही वंचित ठेवल्या तर तुमची फलश्रुती मिळून जाते. जसं की ब्रह्ममुहूर्तावर करतो ना, तर देवापर्यंत पोहोचली जाते, तसे तुम्ही जर प्रदोष काळात केलं तर देवापर्यंत पोहोचलीच जाते. हेतू काय आहे, विष्णू नारायणपर्यंत सेवा पोहोचली गेली पाहिजे. तर संध्याकाळी सुद्धा प्रदोष काळात पोहोचली जाते. तुम्ही अवश्य करा ताईनो, बंधू भगिनो, स्वामी सेविकरांनो, घाबरू नका. ब्रह्ममुहूर्तावर जमत नाही, तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात हे पारायण करा. आता ह्याला नियमावली सगळी माहीत आहे, तरी पण मी पटकन, व्हिडिओ खूप मोठा होईल, पटकन आणि थोडक्या भाषेत सांगते. तुम्ही परान्न वर्ज्य करायचं, कुठल्याही गावाला जायचं नाही, दुखवट्याला जायचं नाही, कार्य कुणाचं असेल तिथं जायचं नाही, कुठल्याही कार्यात जेवण भोजन करायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही, लोकरीचे वस्त्र घालायचं नाही, गादीवर बसायचं नाही, गादीवर झोपायचं नाही. जी काही असतो आपण 8 दिवस भिक्षुक मध्ये गेलेलो असतो, त्यासाठी हे गादीचं प्रत्येक जण विचारतं गादी का वंचित करायचे, तर बघा आपण दत्त महाराज भिक्षुक असतात तसेच आपण सेवेकरी भिक्षुक असतो, म्हणून जसं भिक्षुकांना काही गोष्टी नियमावली असतात त्याच नियमावली आपण पाळायच्या असतात.
तर लसूण कांदा लसूण खोबरं वर्ज्य करायचं, भाकरी खायची नाही, भात खायचा नाही, हिरव्या पालेभाज्या भरपूर खायच्या, दूध प्यायचं, फळं खायची, म्हणजे आपल्याला अशक्तपणा येत नाही. नाहीतर असं करा, इतकं नियमावलीनं पारायण करा आणि परत आजारी पडून दवाखान्याची भरती करा, असं काही करू नका सेवेकरी बंधू भगिनींनो. म्हणूनच तुम्हाला सकाळचं जमत नाही, संध्याकाळी करा. ह्या नियमावली एवढ्याशा पाळा बस. आणि घरात तोपर्यंत मांसाहार करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे gurucharitra संपल्यानंतर 1.25 महिना तुम्ही हे पाळायचं. मांसाहार खात असणाऱ्या लोकांनी मांसाहार 1.25 महिना पाळायचंच, पाळायचं म्हणजे पाळायचं. हा खूप मोठा नियम आहे, खूप मोठी नियमावली आहे. तरच तुम्ही जर कोणता हेतू घेऊन संकल्प घेऊन जर पारायणाला बसला असाल तर तुमचे संकल्प पारायण पूर्ण होईल, तुम्हाला फलश्रुती त्याची मिळेल, नाहीतर सगळं पाण्यात जाईल. कारण इतकं आपण आकंद करणार आहोत तर त्याची फलश्रुती आपल्याला मिळणार. सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील दत्त महाराज, स्वामी महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती, ब्रह्मांड नायक सगळे सगळे इच्छा पूर्ण करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या डोक्यातून ते काढून टाका की घरी वाचताना gurucharitra हे ब्रह्ममुहूर्तावरच करायचं, असं काहीही नाही. तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. तुम्हाला सांगते, कुणाचं वाईट पाप माझ्या माथ्यावर मला घ्यायचं नाही, जे आहे ते रिअल आहे. तुम्ही फक्त काय 4 ते 6 वेळेत करा किंवा प्रदोष काळात करा, खूप छान रिझल्ट जसा तुम्ही सामुदायिक पारणात करणार आहात तसाच मिळणार आहे. फक्त मन चंचल नको, मनात कुठली कपटी भावना नको, शुद्ध भावनेने शुद्ध आचरणाने करा, मनापासून करा, सगळी फलश्रुती मिळणार आहे. सांगितलेल्या नियमावलीनुसार करा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा, अदरवाईज तुम्हाला शंका असतील त्याही कमेंटद्वारे विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचले जातील. आणि एक महत्वाचं कसं असतंय, नियमावली कुठलीही गोष्ट सांगायची म्हटली तर ते पापीतच असते, जे रिअल असतं ते सांगितलं जातं. तुम्ही कुठेही मनात शंकानुशंका न ठेवता तुम्हाला पारायणाला बसायची खूप इच्छा आहे, तुमची लहान मुलं आहेत किंवा तुम्हाला सकाळी लवकर उठावून हे करता जमणार नाही, म्हणून तुम्हाला सांगते रिअल कुठलीही मना शंका घेऊ नका. ह्याची फलश्रुती आहे, हे पापीत नाहीये. गुरुचरित्राचं पाप कोण खोटं सांगून घेत नसते. प्रदोष काळात तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचून बसा. मी श्रावण महिन्यात प्रदोष काळातच करते, कारण बरेच अध्याय ग्रंथ मला वाचायला लागतात, त्यामुळे मला सगळे जमत नाही सकाळचे उठून. त्या गोष्टीसाठी मी स्वतः करते आणि स्वतः त्याचा अनुभवही घेतलेला आहे. तसाच तुम्हीही घ्या आणि पारायणाला चुकवू नका संधी, तुमच्या हातून पारायण.